येत्या माढा विधानसभेच्या निवडणुकीत मी स्वतः उभा राहीन की नाही यात शंका आहे. माझ्या मुलाला रणजित भैयाला निवडणुकीत फक्त एकदा संधी द्या, तो सोनं करून दाखवेल, असं भावनिक आवाहन विद्यमान आमदार बबनराव शिंदे यांनी केलंय. माढा विधानसभा मतदारसंघातील आढीव येथील एका कार्यक्रमासाठी आमदार शिंदे आले होते. त्यावेळी त्यांनी केलेलं हे वक्तव्य समाज माध्यमात चांगलंच व्हायरल होतोय. माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीनंतर माढा तालुक्यातील राजकीय चित्र बदललं आहे. आमदार शिंदे यांचे तालुक्यात वर्चस्व असतानाही लोकसभा निवडणुकीत तुतारीला मताधिक्य मिळालं. त्यामुळं माढा विधानसभेत इच्छुकांची गर्दी वाढली असून रोज नवनवीन राजकीय घडामोडी घडत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर त्यांनी अजित पवारांना साथ दिली. आगामी विधानसभा निवडणुकीत माढा विधानसभेत ते किंवा त्यांचे पुत्र जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे या दोघांपैकी एक उमेदवार असतील अशी चर्चा आहे. आमदार शिंदे यांचा मागील सहा टर्मपासून विधानसभेवर वर्चस्व आहे. त्यांनी साखर कारखानदारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. मात्र या निवडणुकीत आमदार शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांच्या नावाची चर्चा रंगली आहे. गेल्या दोन वर्षापासून रणजितसिंह शिंदे हे विधानसभेची तयारी करतायत, पण माढ्यातून आमदार बबनराव शिंदे की रणजितसिंह शिंदे यापैकी कोण असणार याबाबत सस्पेन्स मात्र अद्यापही कायम आहे. आमदार शिंदे पिता पुत्रांनी शरद पवारांचीही पुण्यात भेट घेतली होती. पुढचा उमेदवार कोण असेल याचे संकेतही पुत्राचे नाव घेऊन आमदार शिंदे यांनी दिलेत. तरीही शेवटच्या क्षणापर्यंत बदलाची चिन्ह राजकीय घडामोडीवरून दिसून येत आहेत. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
त्या पद्धतीचा विचार आता बऱ्याचशा वक्त्यांनी मांडला. भविष्यकाळामध्ये उभा राहताना आपल्याला मी स्वतः त्यावेळेला उभा राहील का नाही शंका आहे आणि म्हणून आपल्याला मी सगळ्याला विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी भैयाला एक संधी द्या. पाच वर्ष बघा, आता येणारी सगळी नवी आहे, जुनं कोण नाही. आता रिंगणात येणारी जी आहे ती ती सगळी नवी आहे आणि ह्या नव्यामध्ये भैयाला फक्त एक संधी द्या आणि पाच वर्षात काय काम होतंय काय नाही ते बघा. नाही तुमच्या ह्याला उतरला तर पाच वर्षांनी तुमच्या हातात आहे. मी सुरुवातीला असंच अपक्ष उभारलो, सलग सहा वेळा मी चढत्या क्रमाने निवडून आलो, कारण कामामुळे मी निवडून आलो. कुणी गरीबातला गरीब मला रस्त्याने भेटला तरी माझी गाडी उभा करतो, कारण लोकप्रतिनिधीचं काम आहे काचा बंद करून न जाणं, काचा उघड्या ठेवून जाणं. आणि त्या दृष्टीनं माझा प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांना मी विनंती करेन की आपण सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीमध्ये आमच्या पाठीमागे उभा राहावं, एवढीच आग्रहाची आणि नम्र विनंती करतो आणि थांबतो.